चालताना कुठं त्रास होतो? या पायाला त्रास होतो.
आम्ही शिरपूर टेकवाडा धुळे जिल्ह्यातून आलो आहे.
धुळे.
एका एक पाय खुब्यापासून दुखत होता खालपर्यंत.
हो. काय काय होय?
त्रास, चालायला त्रास होत होता, जिन्या चढायला त- त्रास होता, बसायला उठायला थोडासा त्रास होता, त्यांना जास्त त्रास होता.
हो. चालताना.
तुमची माहिती फेसबुकवरून भेटली.
फेसबुक.
आता ऐंशी टक्के आराम वाटतोय.
ऐंशी टक्के आराम. हो. तुमच्यासारख्याच जर असं अं, खुब्याचं दुखणं असेल किंवा कमरेचं दुखणं असेल, त्यासाठी काय सल्ला देशाल?
तर पेशंटने इथं येऊन आराम मिळतो.
आराम मिळतो. औषधं, गोळी कुठे?
औषधी गोळीची गरज नाही इथं.
अच्छा, किती वेळात आराम पडला तुम्हाला?
हे. आम्हाला एका तासात आराम पडला.
एक
मणक्यांचे लेवल बिघडले.
काय त्रास आहे तुम्हाला?
कंबर आहे ना, कमरेचा त्रास आणि पोटात.
हा. बर, केलं तर कुठं दुखतंय? बरोबर. कुठं दुखतंय?
एकदा
ठीक आहे ना?
हे असं थोडंसं नस.
दुखतंय कुठं?
हा, इकडे. नाही, हे इकडून.
ठीक आहे. असं.
ठीक आहे.
कमरे मोकळं आलं ना?